Rahaupdatenews.
Chalisgaon railway station इथं विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारण्याबाबत नगरपरिषद मुख्याधिकारी यांना निवेदन. चाळीसगाव नगरपालिका सन 2021न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाचा ठराव केलाय, परंतु आज पावेतो या स्मारकासाठी कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. याबाबत अनेक संघटना नगरपालिका प्रशासनाशी वेळोवेळी चर्चा करत आहेत. याबाबत लेखी निवेदन अनेक देखील दिलेले आहेत. मागील काळात वेगवेगळ्या संघटनांनी आपल्याशी चर्चा केल्यानंतर आपण स्मारकासाठी योग्य ती कारवाई करणार असं आश्वासित केलं होतं, तरी अद्याप कारवाई सुरू झाली नसल्याचं निदर्शनास येत आहे. नगरपालिकेच्या या उदासीन धोरणामुळे तालुक्यातील सर्व आंबेडकरी जनता, आंबेडकर प्रेमी अतिशय नाराज आहेत. जनतेत असंतोष निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर नियोजित स्मारकाच्या जागी रेल्वे स्टेशन इथं स्मारक होणे कामी त्वरित कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे मुख्याधिकारी सौरभ जोशी यांना करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष सागर निकमसह समाज बांधवांनी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, Murad Patel.
नगरपालिकेतील अधिकारी शिवसाहेब यांना आम्ही विनंती करतो की रेल्वे स्टेशन येथे स्मारकासाठी काय अडचणी असतील त्यांनी तिथे तो जाऊन पाठपुरावठा करावं अशी वंचित बहुजन आघाडी तालुक्यातील व शहरातील पदाधिकारी यांच्याकडनं मी विनंती करतो.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो. विजय असो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.